रात्रपाळीची टीम गस्त घालून असताना नागपूरच्या खांदेनगरला कत्तलीकरिता कुरेशींनी जनावरे बांधली असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यावरून त्यांनी कारवाई केली. पंचसक्षम धाड घालून दहा गायी आणि एक वासरू असा एक लाख पाच हजार रुपये किमतीचा जनावरांची सुटका केली. यशोधरा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खांदेनगरमधील नाल्यांच्या काठ्यावर कत्तलीसाठी गोवंश बांधून ठेवल्याची माहिती नागपूरच्या रात्रपाळीच्या पोलीस पथकाला मिळाली. त्यावरून पोलिसांनी पंचसक्षम कारवाई करून दहा गायी व एका वासराला जीवनदान दिलंय. एक लाख पाच हजार रुपये किमतीचे हे जनावर आहेत. त्यांना गोरक्षणमध्ये पाठवण्यात आलंय. दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे.
बरोबर आहे. नाईट डी बी पथकाने पेट्रोलिंग करत असताना त्यांना एका खांदेनगरला नाल्याच्या बाजूला एका कुरेशीकडे जनावर बांधलेले आहे. ते कत्तल खाण्या कत्तल करण्याकरिताच आहेत बांधलेले आहे अशी माहिती मिळाल्यावरून त्यांनी दोन पंचांसमक्ष एक night D O A P S Sonawane यांच्या मदतीला घेऊन नाना भोगे यांनी रेड केलेली आहे. त्याच्यात दहा गायी आणि एक गोरा असे अकरा जनावर टोटल एक लाख पासष्ट हजार चारशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केलं आणि पुढील सुरक्षेच्या दृष्टीने तपासाच्या दृष्टीने सुरक्षित ठेवण्यासाठी ते गोवंशमध्ये पाठवण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपीवर गुन्हा दाखल करून अरेस्ट केलेले आहे. तर आरोपी मोहम्मद इम्रान कुरेशी वल्द सत्तार कुरेशी आणि मोहम्मद रियाज शेख अहमद कुरेशी या दोन्ही लोकांविरुद्ध मागचे दोन गुन्हे दाखल आहेत. दोन वेळा पण ते अरेस्ट झालेले आहेत. आता पण त्या या गुन्ह्यात अरेस्ट केलेले आहे आणि याच्यात नाना भोगे, शेख इम्रान, मेनेवार, संतोष शेंद्रे, गगन यादव या लोकांचा समावेश आहे. एक लाख पासष्ट हजार रुपयाचा आहे टोटल अकरा जनावरं.